भक्तांनो, घरात या 9 कीटकांचे किंवा जीवजंतूंचे आगमन होणे हे तुमच्या येणाऱ्या समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे अत्यंत शुभ संकेत मानले जाते. वास्तुशास्त्र आणि प्राचीन शास्त्रांनुसार असे सांगितले जाते की जर हे 9 प्रकारचे जीवजंतू आपल्या घरात येऊ लागले किंवा घराच्या आसपास आपले आश्रयस्थान बनवू लागले तर ते आपल्या भाग्योदयाची चाहूल देतात. याचा अर्थ असा की तुमचे नशीब जागृत होणार आहे. घरामध्ये सुख, समाधान, आनंद, समृद्धी आणि धनवैभव येण्यास सुरुवात होणार आहे. तुमचे कठीण दिवस आता संपत चालले आहेत आणि जीवनात चांगला काळ सुरू होणार आहे. हे 9 जीवजंतू अत्यंत शुभ मानले जातात. ज्या घरात ते वास्तव्य करतात त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असल्याचे संकेत मिळतात. अशा घराची दिनचर्याच बदलून जाते आणि त्या घराचा भाग्योदय थांबवू शकत नाही असे मानले जाते. भक्तांनो, या 9 जीवजंतूंमध्ये काही जीव हे थेट देवतांच्या वाहन रूपात ओळखले जातात. जसे की भगवान नारायणांचे वाहन गरुडदेव आहेत, देवाधिदेव महादेवांचे वाहन नंदी आहे, तसेच भगवान शिवपुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवजंतू केवळ प्राणी नसून त्यांना दैवी महत्त्व आहे. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने या शुभ जीवजंतूंची ओळख असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण जर हे जीव तुमच्या घरात येऊनही तुम्ही त्यांचे महत्त्व ओळखू शकला नाहीत तर त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. पण जर तुम्ही हे ओळखले तर समजून घ्या की तुमचा भाग्योदय अगदी जवळ आला आहे. तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, आर्थिक समस्या हळूहळू दूर होणार आहेत आणि चांगला काळ सुरू होणार आहे. आता या 9 जीवांपैकी पहिल्या जीवाबद्दल जाणून घेऊया. भक्तांनो, तुम्ही कधी ना कधी छछुंदर पाहिलेली असेलच. हा एक लहानसा प्राणी असून तो प्रामुख्याने रात्रीच्या वेळी शांतपणे बाहेर येतो. दिसायला तो उंदरासारखा असतो, मात्र त्याची नाक उंदरापेक्षा थोडी मोठी असते. आता तुम्हाला वाटेल की यामध्ये विशेष काय आहे, पण भक्तांनो, ही छछुंदर दिसायला जरी साधी वाटली तरी ती अत्यंत मोठा शुभ संकेत घेऊन येते. जर कधी तुमच्या घरात छछुंदर आली तर ती गोष्ट साधी समजून दुर्लक्ष करू नका. असे मानले जाते की छछुंदर ज्या घरात प्रवेश करते त्या घरात ती आपल्यासोबत शुभ ऊर्जा आणि भाग्याचे दार उघडणारी शक्ती घेऊन येते. हे केवळ योगायोग नसतो, तर त्या घराच्या नशिबात मोठा बदल घडण्याची सुरुवात असते. ज्या घरात छछुंदर येते त्या घरात हळूहळू सुख, शांती, समाधान आणि समृद्धी वाढू लागते. असे वाटते की जणू त्या घरावर ईश्वराची विशेष कृपावर्षाव होऊ लागलेली असते. आणखी एक विशेष गोष्ट अशी सांगितली जाते की जर तीच छछुंदर एखाद्या व्यक्तीच्या आजूबाजूने फिरली किंवा परिक्रमा केली तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात विलक्षण प्रगती सुरू होते. त्याच्या जीवनात उन्नती इतक्या वेगाने होते की इतर लोक केवळ पाहत राहतात. कोणताही अडथळा नाही, कोणतीही रुकावट नाही, फक्त यश, प्रगती आणि वैभवच मिळते.
दिवसेंदिवस दुपटीने आणि रातोरात चौपट अशी प्रगती होऊ लागते. इतकेच नव्हे तर त्या व्यक्तीच्या कोट्याधीश होण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वाढते असे मानले जाते.
त्याचे भाग्य पूर्णपणे जागृत होते आणि त्याला यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोचण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. छचुंदरचे घरात येणे हे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसते. वास्तुशास्त्रातही असे सांगितले आहे की जेव्हा छचुंदर एखाद्या घरात प्रवेश करते तेव्हा त्या घराची ऊर्जा पूर्णपणे बदलून जाते. घरातील सदस्य पूर्वीसारखे राहत नाहीत, त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागतात. असे वाटू लागते की जणू माता लक्ष्मी स्वतः त्या घरात पधारली आहे आणि आता धन व आनंदाची मुक्तपणे वर्षा होणार आहे. जर छचुंदर संपूर्ण घराच्या भोवती फिरली किंवा घरात चक्कर मारली तर समजून घ्या की आता तुमच्या जीवनात चांगुलपणा आणि समृद्धीचे मार्ग उघडणार आहेत. त्या घरात अचानक पैशांचे आगमन सुरू होऊ शकते, तेही योग्य आणि कायदेशीर मार्गाने. विशेषतः जे लोक व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा संकेत फारच शुभ मानला जातो. कदाचित व्यवसायात एखादा मोठा लाभ होईल जो तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलून टाकेल. म्हणूनच पुढच्या वेळी तुमच्या घरात छचुंदर आली तर घाबरू नका, उलट तिच्याकडे पाहून हसावे आणि कृतज्ञ राहावे, कारण हा छोटासा पाहुणा तुमचे नशीब जागवून गेला आहे. छचुंदरचे आगमन म्हणजे केवळ एका प्राण्याचे येणे नसून ते यश, धन आणि सुखसमृद्धीचे दार उघडण्यासारखे असते. आता आपण उंदराबद्दल जाणून घेऊया. भक्तांनो, उंदीर हा दुःख आणि दरिद्रतेचे संकेत घेऊन येतो असे मानले जाते. म्हणूनच उंदराला कधीही घरात राहू देऊ नये. उंदीर नेहमीच दुःख, वेदना आणि कष्ट वाढवतो अशी धारणा आहे. त्यामुळे शक्य तितक्या लवकर उंदराला घराबाहेर काढणे आवश्यक मानले जाते. जरी उंदराला वृद्धिसिद्धीचे दाते श्री गणेश यांचे वाहन मानले गेले असले तरी ज्या घरात उंदीर वास्तव्य करतो त्या घरात दुःख, दरिद्रता, कष्ट आणि त्रास कायम राहतो असे सांगितले जाते. त्या घरात आजारपण वारंवार येते आणि रोग दूर जात नाहीत अशीही समजूत आहे. त्यामुळे उंदराला घरात थांबू देऊ नये, अन्यथा जोपर्यंत उंदीर घरात राहतील तोपर्यंत त्या घरात सुखसमृद्धी येत नाही आणि सतत दुःख आणि कष्टच राहतात. आता आपण मधमाशी दद्दई पाहूया. भक्तांनो, तुम्ही मधमाशीचे पोळे नक्कीच पाहिले असेल. असे मानले जाते की जर घरात किंवा घराच्या आसपास मधमाशीने पोळे बांधले तर त्या घरात बरकत टिकत नाही. त्या घराच्या नशिबात जणू असंख्य भेगा पडतात आणि नशीब साथ देत नाही. ज्या प्रकारे मधमाशीच्या पोळ्यात असंख्य लहान लहान छिद्रे असतात, त्याच प्रकारे ज्या घरात मधमाशी राहते त्या घरातील लोकांच्या नशिबातही तितकीच छिद्रे पडतात असे मानले जाते. त्यामुळे त्यांच्या जीवनात स्थैर्य राहत नाही. म्हणूनच मधमाशीला कधीही घरात किंवा घराच्या आसपास पोळे बांधू देऊ नये. जर कुठे मधमाशीचे पोळे दिसले तर तेथून ते लवकरात लवकर हटवावे असे सांगितले जाते, कारण मधमाशीचे पोळे हे दुःख, दरिद्रता आणि कष्ट देणारे मानले जाते.
म्हणूनच जर तुमच्या आजूबाजूला मधमाशी असतील तर त्यांच्यापासून थोडे अंतर ठेवावे आणि आपल्या घराच्या आसपास कधीही मधमाशीचे पोळे तयार होऊ देऊ नये. आता आपण फुलपाखरू तितली याबद्दल जाणून घेऊया.
भक्तांनो, ज्या घरात फुलपाखरू येते त्या घरात ते अत्यंत शुभ संकेत घेऊन येते. फुलपाखरू रंगीबेरंगी असते, अतिशय सुंदर आणि मनमोहक दिसते. ज्या प्रकारे फुलपाखरू अनेक रंगांनी नटलेले असते त्याच प्रकारे ते आपल्या जीवनातही रंगीबेरंगी आनंद घेऊन येते असे मानले जाते. फुलपाखरू ज्या घरात येते त्या घरात आनंद, समाधान आणि सुखसमृद्धी वाढू लागते. जीवनात सकारात्मक बदल होतात आणि वातावरण प्रसन्न होते. म्हणूनच घरात फुलपाखरू येणे हे फारच शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रातही याचा उल्लेख आहे की जेव्हा फुलपाखरू एखाद्या घरात प्रवेश करते तेव्हा त्या घराचा काळ अनुकूल होतो आणि घरात आनंदाचे क्षण वाढतात. त्यामुळे घरात फुलपाखरू दिसले तर ते नेहमीच शुभ संकेत मानावे. आता विंचूबद्दल पाहूया. भक्तांनो, विंचू हा दरिद्रतेचा आणि वेदनेचा संकेत देतो असे मानले जाते. घरात विंचू दिसणे म्हणजे एखाद्या त्रासाची किंवा पीडेची सूचना असू शकते. त्यामुळे असा संकेत समजून सावध राहावे. परंतु एक विशेष गोष्ट अशी सांगितली जाते की जर दोन विंचू एकामागोमाग एक अशा साखळीप्रमाणे चेन बनवून दिसले तर याचा वेगळा अर्थ काढला जातो. असे मानले जाते की जर ते घरातून बाहेर जाताना अशा प्रकारे दिसले तर समजावे की त्या घरातून लक्ष्मी दूर जात आहे. पण जर तेच विंचू साखळी बनवून घरात प्रवेश करताना दिसले तर समजावे की माता लक्ष्मी त्या घरात प्रवेश करत आहे. याचा अर्थ असा की दुःख आणि दरिद्रता लवकरच दूर होणार आहेत. मात्र हे विंचू सोनसळी रंगाचे असावेत असेही सांगितले जाते. आता पाल, छिपकली याबद्दल जाणून घेऊया. भक्तांनो, पाल ही माता लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते. अनेक लोक भीतीपोटी पालीला मारून टाकतात, पण असे करू नये असे सांगितले जाते. जर तुमच्या घरात पाल दिसली तर समजावे की घरात सुखसमृद्धी येण्याचे संकेत मिळत आहेत. श्री विष्णू पुराणानुसार असे सांगितले आहे की जर तुम्हाला पूजा करताना किंवा पूजा घराच्या आसपास पाल दिसली तर ते लवकरच भाग्योदय होण्याचे संकेत असतात. फार लवकर माता महालक्ष्मीचे आगमन होणार आहे असे मानले जाते. पाल ही शुभ संकेत घेऊन येते. विशेषतः जर तुम्हाला कुठेही दोन शेपटी असलेली पाल दिसली तर समजावे की अत्यंत लवकर आणि निश्चितपणे तुमचा भाग्योदय होणार आहे. पाल ही माता लक्ष्मीचे स्वरूप मानली जात असल्याने शक्यतो कधीही पालीला मारू नये. जर तुम्हाला पालीची भीती वाटत असेल किंवा तुम्हाला घरात पाल नको असेल तर तिला इजा न करता सौम्य आणि सुरक्षित मार्गाने घराबाहेर जाण्याची व्यवस्था करावी असे सांगितले जाते.
तिला घाबरवून हाकलू शकता, पण पालीला चुकूनही मारू नये. आता मुंग्यांबद्दल जाणून घेऊया. भक्तांनो, मुंगी अतिशय शुभ संकेत घेऊन येते. शास्त्रांनुसार असे सांगितले जाते की जर एखाद्याच्या घरात मुंग्या पूर्व दिशेकडून येताना दिसल्या तर फार लवकर तुमचे नशीब तुमच्या बाजूने वळणार आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपत चालले आहेत, घरात आनंद येणार आहे आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होणार आहे असे मानले जाते. तसेच एखादी यात्रा किंवा शुभ प्रवास ठरण्याचीही चिन्हे दिसतात. जर घरात विवाहाशी संबंधित काही अडचणी चालू असतील तर त्या लवकरच सुटणार आहेत. लग्नाचे अडलेले काम मार्गी लागण्याची शक्यता असते.
जर दक्षिण दिशेकडून मुंग्या येताना दिसल्या किंवा त्या दिशेने घरात प्रवेश करत असतील तर समजावे की कुठून तरी धनलाभ होणार आहे आणि प्रगतीचे मार्ग खुलणार आहेत. शक्य असल्यास रोज मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ किंवा धान्य अर्पण करावे. दररोज मुंग्यांना अन्न देणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे अडथळे दूर होतात आणि व्यक्ती प्रगतीच्या मार्गावर पुढे जाते. आता भुंगा, भवरा याबद्दल पाहूया. भक्तांनो, काही जीव अचानक घरात येतात आणि वडीलधारी मंडळी त्यांना शुभ संकेत मानतात. त्यापैकी एक म्हणजे भुंगा. भुंगा सहसा फुलांभोवती घिरट्या घालतो, पण जर तो घरात आला तर समजावे की नशीब बदलण्याची वेळ आली आहे. ज्या घरात भुंगा येतो त्या घराचा भाग्योदय ठरलेलाच असतो असे मानले जाते. हे संकेत असतात की आता चांगले दिवस सुरू होणार आहेत आणि जीवनात प्रगती, यश व समृद्धी प्रवेश करणार आहे. आता कासवाबद्दल जाणून घेऊया. कासव हा अतिशय शांत आणि पवित्र जीव मानला जातो. जर कासव आपोआप एखाद्याच्या घरात आले तर ते केवळ योगायोग समजू नये. हे संकेत असतात की स्वयं भगवान श्री हरी विष्णू त्या घराकडे पावले वळवत आहेत. कासव हे श्री विष्णूंचे प्रतीक मानले जाते. जेव्हा ते एखाद्या घराकडे आकर्षित होऊन येते तेव्हा त्या घरात दिव्यता आणि पवित्रतेचा वास होणार असल्याचे दर्शवते. असेही सांगितले जाते की जंगलातून किंवा बाहेरून अचानक कासव घरात आले तर त्याला केवळ पाहुणा न समजता सौभाग्याचे प्रतीक मानावे. त्या घरातील कष्ट आणि अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात आणि माता लक्ष्मी त्या घरात प्रवेश करतात, कारण जिथे श्री विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी आपोआप येतात. म्हणूनच कासवाचे घरात येणे अत्यंत शुभ मानले जाते. असे घर लवकरच आनंद आणि प्रगतीने भरून जाते. आता घराच्या स्वच्छतेबद्दल एक महत्त्वाची गोष्ट. भक्तांनो, जेव्हा असे शुभ संकेत आपल्या घराकडे येतात तेव्हा आपले घरही त्यांच्या स्वागतासाठी योग्य ठेवणे आवश्यक असते. विशेषतः कोळ्यांची जाळी घराच्या प्रगतीच्या मार्गात अडथळा ठरू शकतात. कोळ्यांची जाळी नकारात्मक ऊर्जा साठवतात आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणांपासून दूर जातात असे मानले जाते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. कोपऱ्यात साचलेली धूळ, घाण किंवा कोळ्यांची जाळी त्वरित काढून टाकावीत, जेणेकरून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह टिकून राहील आणि भाग्याचे दरवाजे खुले राहतील. म्हणूनच जर तुमच्या घरात भुंगा आला किंवा कासव आले तर ते ईश्वराचे आशीर्वाद समजावेत आणि घराची स्वच्छता व नीटनेटकेपणा राखावा. त्यामुळे हे शुभसंकेत तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचे मार्ग खुले करतील. हे छोटे छोटे जीव प्रत्यक्षात मोठे संदेश घेऊन येतात. गरज आहे ती केवळ त्यांना समजून घेण्याची आणि योग्य पद्धतीने स्वीकारण्याची.